नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे काही किचनमध्ये उपयोगी पडतील अशा टिप्स अँड ट्रिक्स बघणार आहोत. पहिले तर सॉरी, कारण माझं सर्दीमुळे खूप आवाज बसलेला आहे, समजून घ्या थोडं. आता इथे आपण मुळ्याची भाजी घेतले, तर मुळा काय करायचा, आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आणि असा किसून घ्यायचा. असा मुळा किसून भाजीमध्ये टाकला ना की भाजी मस्त एकजीव होते आणि खूप छान भाजी होते आपली. तर दुसरी टीप आपली अशी आहे की आता सध्या बा मार्केटमध्ये खूप छान मेथीच्या कोथिंबीरच्या जुड्या असतात. तर कधी कधी काय होतं, आपल्याकडे खूप को अशी कोथिंबीर उरते, मग काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही झटकन पटकन अशा कोथिंबीरची वडी बनवू शकता. इथे कोथिंबीरमध्ये मस्त निवडून घेतले, धुवून घेतले आणि थोडीशी सुकवून घेतले. त्यामध्ये बेसन पीठ टाकलं आहे, मसाला टाकला आहे, गरम मसाला, मीठ, हळद सगळं टाकून घेतले आणि हो, थोडंसं तांदळाचं पीठ पण मी टाकलं आहे. तांदळाच्या पिठामुळे मस्त कुरकुरीत होते कोथिंबीरची वडी. आता ताटलीला तेल लावून घेतलं आहे आणि अशी ती वाफवून घेतले दहा ते पंधरा मिनटं. मस्त चौकोनी अशा वड्या पाडल्यात त्याच्या आणि या वड्या तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता, आठ ते दहा दिवस सहज टिकतात. आणि जेव्हा तुम्हाला टिफिन द्यायचा आहे किंवा घाईघाईत पटकन नाश्ता करायचा आहे तर अशा वेळेस तुम्ही या वड्या तळून वापरू शकता. तर ही टीप अँड ट्रिक कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझी जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रपरिवारमध्ये. तिसरी टीप तर खूप आपली ट्रिक उपयोगी आहे. इथे लाटणं न वापरता आपण चपाती बनवणार आहोत. ही खास जे बॅचलर लोकं आहेत त्यांच्यासाठी आहे. आता इथे आपण जो ना नॉर्मल आपला चपातीचा गोळा असतो तोच घेतलेला आहे. खालून आणि वरतून मी कागद घेतला आहे, वरती ट्रान्सपरंट कागद घेतला आहे म्हणजे दिसेल याकरता. खाली आपला चहा पावडरचा प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे, कडक राहील यासाठी. आता ही मस्त आपण वाटीने फिरवून घ्यायचा आणि चपातीचा आकार देऊन घ्यायचा. मस्त चपाती होते. आता ही थोडी माझ्याकडनं पातळ झाले, तुम्ही थोडेसे जाड करा म्हणजे टाकायला सोपी जाते. आणि अशी चपाती अगदी छान होते, मऊ राहते दिवसभर आणि मस्त शेकली पण जाते. आणि ज्यांना कोणाला चपाती करता येत नाही त्यांच्यासाठी ही खास ट्रिक आहे. हे बघा, मस्त शेकली गेले चपाती. आणि जी मुलं काही हॉस्टेलवर राहतात त्यांना चपात्या येत नाहीत त्यांच्यासाठी ही खास आहे, तर नक्की बघा. ही बघा, मस्त अशी चपाती आपली झाली. मी तुम्हाला दुसरी पण चपाती करून दाखवते. अगदी सोपी आहे. वाटी घ्यायची नाही तर मग पेला घ्यायचा, तांब्या घेऊ शकता तुम्ही. असा फिरवायचं, याच्याने तुम्ही पुऱ्यासुद्धा बनवू शकता. आणि अशा रीतीने आपण इथे मस्त अशा चपात्या केलेल्या आहेत. बॅचलर चपाती म्हणू शकता तुम्ही याला.
तर माझ्या व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि या ट्रीप टी टीप आणि ट्रिक तुम्हाला कशा वाटतात तर मला नक्की कमेंट करून सांगत चला. हे बघा, मी तव्यावरती आता त्याला टाकते, अगदी सहज टाकता येते, काहीच अडचण येत नाही. अशा रीतीने आपण इथे मस्त बॅचलर चपात्या केलेल्या आहेत. तर तुम्हाला हे टीप अँड ट्रिक कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मा सर्दीमुळे थोडा आवाज बसला आहे, थोडं समजून घ्या. हे बघा, आपली चपाती मस्त शेकलेली आहे. आपली जशी नॉर्मल आपण चपाती बनवतो ना सेम तशीच होते, काहीच फरक नाही याच्यामध्ये. उलट त्या चपातीपेक्षा ही चपाती मऊ राहते. अशा रीतीने आपण मस्त इथे काही टीप अँड ट्रिक वा वापरून चपात्या बनवलेल्या आहेत. Thank you. हे बघा, पूर्ण करून दाखवते मी तुम्हाला, सेम चपातीसारखीच होते, किती मऊ आहे बघा.